नमस्कार, मी रसिका काकतकर. वाचन रंजनमध्ये आपलं मनापासून स्वागत. मी आज मज्जाच मज्जा ही कथा सादर करणार आहे. लेखिका आहेत डॉक्टर समिधा ययाती गांधी. पनवेल येथील नामवंत डेंटिस्ट असून अनेक सेवाभावी उपक्रमात सदैव कार्यरत. त्यांनी कथा, कविता, ललित लेख अशी विविध स्तरांवर साहित्य निर्मिती केली आहे. ऐका तर मग त्यांची ही कथा मज्जाच मज्जा. सकाळपासून नुसता वैताग वैताग आला होता. आज सकाळी नळाचं पाणीच गेलं. पाण्याची मोटर बिघडली. चरफडत तळमजल्यावरनं बालदीने पाणी भरायला लागले. पाणी भरल्यावर चहा करायला गेले तर दूध खराब झाले होते. लेकाच्या नागदुऱ्या काढून त्याला दूध आणायला पाठवले. चहा होई तो लाईट गेले. झालं, मिक्सर बंद. इडली करायची होती नाश्त्याला. मग काय, चटणी पाट्या वरवंट्यावर वाटली. सगळं आवरून जरा कुठे पेपर वाचायला हातात घेतला तर फोन वाजला. आधी वाटले घेऊच नाही, पण मग कोणाचा महत्वाचा फोन असेल तर, असा विचार करून फोन उचलला. काय ग, मज्जेत ना? माझ्या एका नव्यानेच मैत्री झालेल्या मैत्रिणीचा फोन. ती म्हणजे आनंदाचा धबधबाच, सतत आनंदी आणि हसरी. हिच्या आयुष्यात कधी प्रॉब्लेम्सच येत नाहीत की काय? मला तिच्या स्वभावाचं नेहमीच आश्चर्य वाटायचे. तर तिचा फोन आल्यावर आपसुकच मी सकाळपासूनची माझी रडकथा तिला सांगितली. तशी मी पटकन नव्याने ओळख झालेल्या व्यक्तीशी एवढं बोलत नाही, पण आज बहुतेक जास्तच वैतागले होते. त्यात हिला काय एवढे प्रॉब्लेम असणार आहेत का? हिचं काय जाते सतत हसायला? आम्हाला बघ किती प्रॉब्लेम्स आहेत, हे दाखवून देऊन तिलाही थोडा अपराधी वाटायला लावावं या सुप्त विचाराने मी तिला माझी रडकथा ऐकवली असावी. अय्या, किती मज्जा ना! या तिच्या प्रतिक्रियेने माझा चेहरा बघण्यासारखा की न बघण्यासारखा झाला होता. आता यात काय मजा? मी करवादले. अगं असं काय करतेस? पाणी तळमजल्यावरनं आणायला लागले ना, पण तुझ्याकडे तर लिफ्ट आहे, म्हणजे बरं आहे ना. अगं आमच्याकडे तर रोजच पाणी तळमजल्यावरनं भरायला लागतं, त्यात लिफ्टही नाही. पण माझी मज्जा आहे, मला वेगळा व्यायाम करावाच लागत नाही. मी मस्त शिडशिडीत आहे ते या पाणी भरण्यामुळेच. आता दूध फाटलंय ना, मग मस्तपैकी आटवून साखर वेलची घाल. आम्ही त्याला छेना म्हणतो. छान लागतो नुसता किंवा पोळी बरोबर खायला. आणि दूध आणायला म्हणून का होईना तुझा मुलगा आज वेळेवर उठला असेल, त्याची कॉलेजला जाताना गडबड उडाली नसेल, हो ना? बघ आहे ना मज्जा. आणि चटणीचं म्हणशील तर पाटा वरवंट्यावर वाटलेल्या चटणीची चव काही औरच असते.
अगं बाई, खरंच की चिडचिड करण्यामुळे या गोष्टी माझ्या लक्षातच आल्या नाहीत. मी तिच्याशी लगेच कबुली दिली. असू दे ग, त्यात काय एवढं. बरं, मी फोन अशासाठी केला होता की उद्या माझ्याबरोबर एका वृद्धाश्रमात येशील का? तिथे मंडळातर्फे मंगळागौरीचा कार्यक्रम करायचा आहे, त्याबद्दल ठरवायचंय. येशील ना? आधी मला एका सेकंदासाठी नाही जमणार म्हणावेसे वाटले, पण मग म्हणाले, येईन ना, नक्की येईन. अरे वा, मग काय मज्जाच मज्जा. <laughs> ती खळखळून हसत म्हणाली. तिचा फोन झाल्यावर मी कितीतरी वेळ तिचाच विचार करत होते. ती आनंदी कशी याचे थोडेफार गमक मला कळायला लागले असे वाटत होते. मीही ठरवलं, काही ऑफिसेस कशी सौजन्य सप्ताह पाळतात तसं आपण मज्जाच मज्जा सप्ताह पाळायचा. दुपारी कामवाली आली नाही. मी मनातल्या मनात म्हणाले, अरे वा, आज मी मस्त सगळी भांडी लख्ख करेन. कपाचे कान, टोपांच्या कडा मस्त चकचकीत करेन. आहे ना मज्जा? आज दूध उतू गेले. अरे वा, त्यानिमित्ताने ओट्यावर सांडलेली साय हातापायाला चोळली. हातपाय एकदम मऊमऊ झाले आणि ओट्यावरचे सगळे सामान काढून साबणाने ओटा स्वच्छ केला. किती मजा! आज महत्वाचे कागद मिळत नव्हते म्हणून आमचे हे माझ्यावर रागवले. हे ऑफिसला गेल्यावर मी सगळे कागद काढून व्यवस्थित फाईल्स बनवल्या. किती छान ना! माझे आणखी एक दोन कागद सापडत नव्हते, ते पण सापडले. हळूहळू माझी चिडचिड कमी व्हायला लागली. माझाही स्वभाव अधिक आनंदी होऊ लागला. प्रत्येक प्रसंगातील जमेची बाजू मी पहिल्यांदा पाहायला शिकले. मज्जाच मज्जा सप्ताह संपला तरी माझी मज्जा चालूच होती. पुढच्या आठवड्यात आमच्या मंगळागौरीचा कार्यक्रम जवळच्या वृद्धाश्रमात आहे. तिथल्या काही आज्या पण आमच्याबरोबर काही खेळ खेळणार आहेत. आहे की नाही मज्जा? काय मंडळी, सकारात्मक दृष्टिकोनावरील मज्जाच मज्जा ऐकताना तुम्हालाही मज्जा आली की नाही? कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. वाचन रंजनला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असंच आम्हाला प्रोत्साहन देत राहा. परत भेटू लवकरच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत गोष्टी ऐकत राहा. धन्यवाद.